नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कोणत्याही प्रकारचे वाटण न तयार करता बटाट्याची रस्सा भाजी बनविणार आहोत. तर चला मग रेसिपी बनविण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी बटाटे घेतले आहे. मी बटाट्यांना 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, जेणेकरून त्यावरील सर्व माती निघून जाईल. येथे मी बटाटे गोल आकारात कट करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारात बटाटे कट करू शकतात. आता भाजी बनवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण यामध्ये 7 ते 8 शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे टाकणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपला कांदा चांगल्या प्रकारे तळला गेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 2 मिनिटांपर्यंत या मसाल्यांना तळून घेऊ. मसाले चांगल्या प्रकारे तळले गेल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेले बटाटे टाकून घेऊ. आता आपण या बटाट्यांना 5 मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, 1 टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे बटाटे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजले आहेत का आपण एकदा चेक करून घेऊ. आता आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. जर झटपट होणारी वेगळ्या पद्धतीने बनवलेली बटाट्याची रस्सा भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.